नमस्कार मित्रांनो, हा साप आहे नानेटी नावाचा, मराठीमध्ये आपण याला बोलतो, याला striped keelback म्हणतात आणि हा टोटली बिनविषारी साप आहे आणि हा पावसाळ्यामध्ये सहसा निघणारा साप आहे हा. याच्यावरती तुम्ही ओळखण्यासाठी याच्यावरती तुम्हाला दोन लाईन्स दिसतील करड्या कलरच्या, तर त्या लाईन्स तुम्हाला दिसू शकतील. याच्यामध्ये मेल फिमेल ओळखण्यासाठी तुम्ही जर पाहिलं त्याच्या मानेखाली तर याच्याखाली पिवळा चट्टा तुम्हाला आता आलेला दिसेल. हा ब्रीडिंग सीझनमध्ये येत असतो नरांच्या मानेखाली. तर हा नर आहे जो मादीच्या शोधामध्ये रस्त्यावरून जात असताना मला भेटलेला आहे त्या रोडवरून. तर त्याला मी तिथून सेफली काढून आता मी इकडे जंगलच्या वाटेने मी त्याला सोडणार आहे. सो मी सांगेन की हा साप खूप बिनविषारी आहे, तुम्ही नीट बघून घ्या. हा साप गावाकडं पाणथळाजवळ, डोंगराकडे, आपल्या घराच्या भिंतीला अडसरायला वगैरे हे साप खूप दिसतात बघायला. आणि हे साप किडे मकोडेच खातात आणि बिनविषारी असल्यामुळे हा काय आपल्याला चावला तरी काय आपल्याला होत नाही आणि मुळात हा चावतच नाही, 99% हा चावतच नाही. त्याच्यामुळे हा बिनविषारी आहे साप, तर याला मारू नका. हा जेवढा वाढेल तेवढे किडे मकोडे जे आहेत जे आपल्याला त्रास देतात ते हा खाऊन टाकेल आणि आपल्याला पण मदत करेल. सो आपण याला मदत करू, याला सोडून देऊयात त्याच्या आदिवासामध्ये आणि निसर्ग वाचवण्यासाठी मदत करूयात. नमस्ते.